मित्रांनो, कधी आपण शांत बसून विचार करतो का? ज्या पांढऱ्या सोन्यासाठी आपला शेतकरी दिवसरात्र झिजतो, त्याच कापसाचा भाव ठरवण्याचा अधिकार मात्र आपल्या शेतकऱ्याला अजिबात नाही. कधी कापूस नऊ हजारालाही जातो, तर कधी अचानक सहा हजार वर येऊन कोसळतो आणि तेव्हा मनात एकच प्रश्न उठतो, आपण जगाला अन्न देतो पण आपल्या शेतकऱ्यालाच न्याय का मिळत नाही? नमस्कार मित्रांनो, तुमचं मनापासून स्वागत आहे सत्याची शेती या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण समजून घेणार आहोत भारताच्या वाढत्या कापूस आयातीमुळे शेतकऱ्यांना काय नुकसान होत आहे आणि पुढील काही महिन्यात कापूस भाव कुठे जाणार आहे. भारतात कापूस उत्पादन कमी आहे, आयात मात्र जास्त आहे. न्यूज एजन्सीच्या अहवालानुसार यावर्षी भारताची कापूस आयात तब्बल नऊ ते दहा टक्क्यांनी वाढणार आहे. हा आतापर्यंतचा सर्वात मोठा आयात दर ठरू शकतो. म्हणजे काय, तर देशात उत्पादन कमी आहे आणि परदेशी कापूस मात्र जास्त आहे, तर याचा परिणाम हा भावावर थेट दबाव आणतो. यामागचं मुख्य कारण आहे ड्युटी फ्री आयात सवलत. सरकारकडून आयात शुल्क जवळपास अकरा टक्क्यापर्यंत माफ केला गे माफ केला आहे, म्हणजेच परदेशी कापूस स्वस्त आहे. सतरा वर्षातील सर्वात कमी उत्पादन. यावर्षी देशात उत्पादन फक्त साडेतीन कोटी गाठी, हे दोन हजार आठ नंतर सर्वात कमी उत्पादन आहे. कारण महाराष्ट्र, गुजरात, आंध्र प्रदेश, तेलंगणा येथे अतिवृष्टी आणि बेमोसमी पाऊस आहे. ऑक्टोबरमध्ये झालेल्या अनियमित हवामानामुळे मोठ्या प्रमाणात गळ, बोंडसड आणि उत्पादन घट. ही चार राज्य मिळून भारताच्या एकूण उत्पादनातील सत्तर टक्केपेक्षा जास्त वाटा धारण करतात. आता शेतकऱ्याची खरी अडचण काय आहे, तर विदर्भ आणि मराठवाड्यात शेतकऱ्यांचा प्रति हेक्टर खर्च तीस ते चाळीस हजार रुपयापर्यंत जातो, पण बाजारभावात भाव काय, तर सात हजार दोनशे ते सात हजार पाचशेवर, म्हणजेच एम एस पी पेक्षाही कमी. आता त्यातच परदेशी कापूस आल्यावर देशी कापसाचा भाव आणखी खाली दाबला जातो. पुढील काही महिन्याचं बाजारभाव विश्लेषण विशेष म्हणजे डिसेंबरमध्येच तीस लाख गाठींची आयात होऊ शकते. आंतरराष्ट्रीय बाजारात भाव हा सहा महिन्याच्या निचांकी पातळीवर आले आहेत, त्यामुळे देशांतर्गत बाजारात भाव वाढण्याची शक्यता फारच कमी आहे. सात हजार ते सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत जाण्याची शक्यता आहे आणि त्यातही घट होण्याची पण शक्यता आहे. कापूस उत्पादन कमी, खर्च मात्र जास्त आणि भाव एम एस पी पेक्षाही कमी. भारत जगातील दुसरा सर्वात मोठा कापूस उत्पादक देश असूनही आपला शेतकरी स्वतःच्या उत्पादनाच्या भावासाठी झगडतोय. जर सरकारनं ड्युटी फ्री आयात रोखली नाही, स्थानिक उत्पादनाला चालना दिली नाही, तर उद्या भारताचा देशी कापूस शेतकरी बाजारातून गायब होईल. म्हणूनच मित्रांनो, हा मुद्दा फक्त कापसाचा नाही, हा शेतकऱ्यांचा हक्काचा प्रश्न आहे. कृपया हा व्हिडिओ सर्व शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि आपल्या सत्याची शेती या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.